Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खमंग खुसखुशीत चटपटीत अशी कोथिंबीर वडी बनवली आहे. खायला खूप टेस्टी आणि बनवायला अतिशय सोपी. किती सुंदर ही वडी दिसत आहे हेही तुम्ही पाहू शकता. ह्या वडीला तुम्ही असेही खाऊ शकता न तळता, आणि तळल्यानंतर जर खाल्ली तर विचारूच नका, एवढी ही वडी स्वादिष्ट अशी लागते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही ही वडी अतिशय कुरकुरीत अशी तळली तर ती 3 ते 4 दिवस आरामात टिकते, खराब होत नाही. चला तर मग झटपट ह्या लसूण, मिरची, जिरे आणि हळद आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. कोथिंबीर आपल्याकडे ज्या प्रमाणात असेल त्या प्रमाणात मी या ठिकाणी एक गड्डी कोथिंबीर जी आहे ती मस्त अशी धुवून स्वच्छ निवडून धुवून पाणी निथळून घेतली आहे. त्यानंतर 1 कप पोहे घेतले आहेत. हे पोहे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त असे याची एक बारीक पावडर करून घ्यायची आहे. लगेचच एका भांड्यामध्ये 2 वाट्या बेसनपीठ घेतले आहे आणि या बेसनपिठामध्ये आपण जे पोहे बारीक करून घेतले होते मिक्सरमध्ये ते टाकले आहेत. 2 चमचे तीळ टाकले आहेत, थोडीशी हळद टाकली आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हे प्रमाण जे आहे ते ॲडजस्ट करू शकता. जास्त वडी तिखट व्हायला नको म्हणून मी अगदी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातले आहे. थोडे थोडे पाणी घालून आपल्याला याचं एक छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मस्त असं हे बॅटर झालं पाहिजे. आता हे बॅटर आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे 5 ते 10 मिनिटासाठी. तोपर्यंत आपल्याला कोथिंबीरीला हलकासा तडका देऊन घ्यायचा आहे. तर तडका देण्यासाठी एका पॅनमध्ये मी अर्धी पळी तेल ॲड केलं आहे, हलकंसं मीठ ॲड केलं आहे, कारण कोथिंबीरीला हलकंसं पाणी सुटलं पाहिजे अंगचं म्हणून. आणि त्यानंतर पॅनमध्ये आपण जेवढी काही कोथिंबीर चिरून घेतली आहे ती सर्व कोथिंबीर पॅनमध्ये ॲड केली आहे. कोथिंबीर आपल्याला लो फ्लेमवरती हलकी हलकी परतत जायचं आहे. साधारणपणे 2 ते 3 मिनिट ही कोथिंबीर छान परतली गेली पाहिजे. 1 ते 2 चमचे वरून पाणी ॲड करायचं आहे आणि परत आपल्याला कोथिंबीर जी आहे ती हलवत राहायची आहे. साधारणपणे 2 ते 3 मिनिट आपल्याला कोथिंबीर हलवायची आहे. आता कोथिंबीरची जी क्वांटिटी आहे ती खूप कमी झाल्यासारखी वाटते. चिरल्यानंतर आपली कोथिंबीर जर 2 वाट्या भरत असेल तर या ठिकाणी आता आपली कोथिंबीर अर्धी किंवा पाऊण वाटीच भरते. एवढी कोथिंबीरची जी क्वांटिटी आहे ती कमी कमी होते. कोथिंबीर परतत असताना आपण अतिशय थोडेसे तेल ॲड केले होते. आता सर्व जी परतलेली कोथिंबीर आहे ती हलकीशी साईडला घ्यायची आहे आणि आपण जो मिक्सरमध्ये मसाला तयार करून घेतला आहे तो थोडासा तेलामध्ये या ठिकाणी आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती सर्व प्रोसेस करत असताना मीडियम आहे, खूप जास्त हाय नाही. आता परतलेल्या मसाल्यामध्ये आपल्याला कोथिंबीर जी आहे तीही मिक्स करून घ्यायची आहे आणि दोन्ही पदार्थ छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत.
ह्या स्टेजला किचनमध्ये खूप छान आणि खूप खमंग असा सुगंध दरवळतो. आता आपण जे बेसन पिठाचा घोळ तयार करून ठेवला होता किंवा बेसन पीठ जे खलून ठेवले होते ते या भांड्यामध्ये आपल्याला ॲड करून घ्यायचे आहे. आता आपल्याला याला खूप पटपट असं हलवत राहायचं आहे. जेवढं आपण याला पटपट हलवू तेवढी कोथिंबीर वडी जी आहे ती खूप छान खमंग आणि मस्त होते. त्यामुळे या स्टेजला कंटाळा करायचा नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपली ही प्रोसेस पूर्ण होते. कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या न होऊ देता आपल्याला पटपट याला हलवत राहायचं आहे. आपल्याला याला तोपर्यंत हलवायचं आहे जोपर्यंत बेसनपीठ आणि कोथिंबीर एकत्र व्यवस्थित होत नाही. त्यानंतर यावरती एक झाकण ठेवून द्यायचे आहे आणि याची एक मस्त वाफ काढून घ्यायची आहे 2 ते 3 मिनिटाची. 2 ते 3 मिनिटाची एक वाफ काढल्यानंतर झाकण काढायचे आहे आणि परत याला कमीत कमी अर्धा मिनिट तरी हलवून घ्यायचे आहे. खूप छान असं हे बेसन जे आहे आपण आता घातलेलं ते आणि कोथिंबीर जी आहे ती एकजीव होते. खूप छान आणि खमंग मस्त असा वास येतो. खूप टेस्टी अशी कोथिंबीर वडी बनण्याची ही एक मस्त अशी प्रोसेस आहे. खूप जास्त याला वेळ लागत नाही. छानपैकी बेसनाची गोळी झाली तर समजून जायचं आहे की आपल्याला जसं प्रमाण हवं आहे वडी बनवण्यासाठी अगदी तसं झालं आहे. जर नसेल झालं तर परत 1 मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचे आहे आणि परत त्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. 1 मिनिटाची वाफ काढून होईपर्यंत परत मी याला थोडंसं प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलं होतं. आता खूप छान आणि खमंग असं हे सर्व बॅटर शिजलं गेलं आहे. एका ताटामध्ये ह्या बॅटरला काढून घ्यायचं आहे. बॅटर अगदी गरमागरम असतानाच आपल्याला ताटावरती हलकंसं थापून घ्यायचं आहे. त्यासाठी हाताला हलकंसं तेल किंवा पाण्यामध्ये हात बुडवला तरीही चालतो किंवा थोडंसं हातास हलकंसं तेल लावून घेतलं तरी चालतो. या ठिकाणी मी पाण्यामध्ये हात बुडवून घेत आहे आणि नंतर ही प्लेट जी आहे ती व्यवस्थित थापून घेत आहे. असे केल्याने हाताला खूप चटके बसत नाहीत. अगदी 1 मिनिटामध्ये एकसारखं जे बॅटर आहे ते पूर्ण प्लेटमध्ये पसरवलं आहे. आता या बॅटरला हलकंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. तत्पूर्वी आपल्याला यावरती थोडेसे तीळ जे आहेत ते पसरून घ्यायचे आहेत. तीळ पसरवणे हे अगदी ऑप्शनल आहे, असतील तर पसरवा, नाही पसरवले तरीही चालतील किंवा तिळाऐवजी तुम्ही खोबऱ्याचा किस जो आहे तोही वापरू शकता किंवा दोन्हीही एकत्र वापरू शकता. कुठली प्रोसेस केली तरीही चालते. मी या ठिकाणी हलकेसे याला तीळ जे आहेत ते लावून घेतले आहेत. तीळ लावून घेतल्यानंतर वरून परत एकदा याला हलकंसं थापायचं आहे, म्हणजे तीळ जे आहेत ते लवकर निघणार नाहीत. आता तुम्ही पाहू शकता कोथिंबीर वडीला किती छान असा लुक आलेला आहे. प्लेट किती सुंदर अशी दिसत आहे. असंच उचलून आपण याला फ्रीजमध्ये ठेवू शकतो. जेव्हा हव्या तेव्हा वड्या याच्या पाडू शकतो.
अगदी 2 ते 3 दिवस हे आरामात असंच राहतं. मी या ठिकाणी 10 मिनटं फक्त थंड करून घेतलं आहे आणि त्यानंतर मी आता पिझ्झा कटर जे आहे त्याने याच्या वड्या ज्या आहेत त्या मस्त अशा पाडून घेत आहे. चाकूपेक्षा पिझ्झा कटरने वड्या खूप छान अशा पडल्या जातात. खूप जास्त मेहनतही घ्यावी लागत नाही, अगदी सहजच ही प्रोसेस कंप्लीट होते. एक वडी मी हातावरती घेऊन दाखवत आहे किती छान या वडीला लुक आलेला आहे. या वड्या तुम्ही अशाच खाऊ शकता, खूप छान आणि खूप टेस्टी लागतात, कारण बेसन आणि कोथिंबीर दोन्हीही परफेक्ट असं शिजलं गेलं आहे, त्यामुळे खायला काहीच प्रॉब्लेम नाही. काही वड्या मी अशाच साईडला काढून ठेवल्या नुसत्या बिना तेलाच्या खाण्यासाठी आणि काही वड्या मी आता तेलामध्ये डीप फ्राय करून घेत आहे. ह्या वड्या आपण शॅलो फ्राय केल्या तरीही चालतात. ह्या वड्या तळून घेत असताना गॅसची जी फ्लेम आहे ती शक्यतो मीडियमच ठेवावी, खूप जास्त हाय ठेवू नये आणि मस्त या वड्या सोनेरी रंगावरती तळून घ्याव्यात. या डीप फ्राय केलेल्या ज्या कोथिंबीरच्या वड्या आहेत त्या आरामात 8 ते 10 दिवस मस्त खुसखुशीत आणि खमंग अशा राहतात आणि खायला खूप टेस्टी, खूप खमंग लागतात. हलकासा गोल्डन कलर यायला लागला की आपल्याला या वड्या तेलातून काढून घ्यायच्या आहेत. जेवढ्या या वड्या आपण मस्त खमंग तळून घेऊ तेवढी त्यांची लाईफ जी आहे ती वाढते आणि खायला खूप सुंदर आणि खूप खमंग अशा लागतात. ज्या बिना तळलेल्या वड्या आहेत त्या आपण एकदा जेवणामध्ये खाऊ शकतो किंवा वापरू शकतो, त्या जास्त वेळ टिकत नाहीत, पण तळलेल्या ज्या वड्या आहेत त्या खूप जास्त टिकल्या जातात. याचप्रमाणे आपल्याला आता बाकीच्याही वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर झटपट आणि खमंग या वड्या मी तळून घेतल्या आहेत. खूप मस्त लागतात, खूप टेस्टी लागतात. नक्की एकदा ट्राय करा.
तुमच्याकडे कोथिंबीर वडी कोणत्या प्रकारे बनवली जाते हेही मला सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला खरंच विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.